आज आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महादेवी माधुरी हत्ती हे आपल्या नांदणी मठमधून आज वंतारामध्ये नेण्यात आलेलं आहे. आज आमच्या सगळ्यांची भावना महादेवी माधुरी हत्तीबरोबर गेले अनेक वर्ष या kolhapur जिल्ह्यामध्ये आणि नांदणी मठामध्ये राहिलेली आहे. आज दुर्दैव आहे की आपण गेले अनेक वर्ष जैन समाज म्हणून आपल्या मठाच्या माध्यमातून असेल किंवा प्रत्येक प्राण्यांची काळजी घेण्याचा प्रयत्न करतो आणि अशावेळी आपण काळजी घेतली नाही हा आक्षेप लावून आज आपल्या मठातून महादेवी आणि माधुरी हत्तीला आज गुजरातमध्ये नेण्यात आले. एक दुर्दैव आम्हा सगळ्यांना बघायला मिळते. आज खरं म्हणजे सर्व धर्म सर्व पक्ष मोठ्या प्रमाणात हा प्रयत्न चालू आहे की परत एकदा हत्तीला kolhapurमध्ये नांदणी मठामध्ये आणलं पाहिजे. एक आपल्या घरातला सदस्य आज नेल्यासारखी भावना लोकांची तिथं आहे. आज सकाळी आदरणीय बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही स्वाक्षरी मोहीम राबवली. त्यामध्ये जवळजवळ 2,04,421 लोकांनी आज स्वाक्षरी मोहीममध्ये सहभाग घेतलेला आहे. आज हे जे फॉर्मची प्रिंट काढून आम्ही महामहिम राष्ट्रपतींच्याकडे पाठवणार आहे. पण आज या माध्यमातून स्वामीजींचा आशीर्वाद जेव्हा घ्यायला गेलो तेव्हा तिथं अनेक लोकांनी आम्हाला थांबवून हात धरून सांगितलं की आमच्या हत्तीला परत आणा. ही जी भावना आहे ही लोकांची भावना कुठंतरी वर पोचली पाहिजे, यासाठी आम्ही सगळेजण ताकदीनं उतरलेलो आहे. मला विश्वास आहे की ह्या माध्यमातून आज राष्ट्रपती निश्चितपणे पुढच्या काळामध्ये निर्णय घेतील आणि आमचा माधुरी महादेवी हत्तीला पुन्हा एकदा आमच्या kolhapurमध्ये नांदणी मठामध्ये आम्हाला देण्यामध्ये यश आम्हाला मिळेल, एवढंच मी या निमित्तानं सांगतो.
काल वनताराचे CEO येऊन झाले, मठांच्या आधी महाराजांची त्यांची बैठक झाली. त्या संदर्भात काय मठांच्या महाराजांनी काय आपल्या काय समजलं?
नाही, मी आज आदरणीय स्वामीजींना भेटलो, तिथं काही चर्चा झाली. त्यांनी खरं म्हणजे CEO जे वंताराचे आले होते त्यांनी सत्तेतल्याच लोकांना बोलवण्यात आलं असं आम्हा सगळ्यांना दिसलं. आम्ही सगळेजण जिथं पुढाकार घेतोय आम्हाला कुठेही निमंत्रण किंवा आम्हाला या चर्चेला बोलवलं नाही, त्यामुळे तिथं काय चर्चा झाली ह्याच्याबद्दलची आम्हाला माहिती नाही आहे. पण आज स्वामीजींना भेटल्यानंतर एवढं मात्र लक्षात आलं की त्या चर्चेतून स्वामीजी उठून आले ही भावना लोकांच्या मनामध्ये आहे. अशी चर्चा आज गावामध्ये चालू होती. आज ह्यातून काहीही तोडगा कालच्या चर्चेत निघाला नाही अशी एक चर्चा या माध्यमातून आम्हाला लक्षात येते. आणि मग पुढच्या काळामध्ये ठोस भूमिका आज वंतारानं असेल किंवा शासनानं असेल या बाजूनं मांडली पाहिजे अशी अपेक्षा आमची आहे.
वनतारांना असा कायदेशीर अधिकार आहे का आपल्याला हत्ती परत देण्याचा? कारण त्याची भूमिका याच्यामध्ये त्यांना CEOने त्यांच्या बोलवले सत्ताधाऱ्यांनी आणि अशा वेळेस वनतारांना काय कायदेशीर अधिकार आहे की त्यांच्या CEOना बोलून अशा प्रकारचे वाटाघाटी किंवा चर्चा करणं, याच्यामधून हा प्रश्न निकालात निघणार आहे का?
नाही आता एक मनामध्ये आमच्या शंका आहे की महादेवी माधुरी हत्तीला आज वंतरामध्ये का नेलं? आज या देशामध्ये अनेक ठिकाणी तुम्ही नेऊ शकला असता. हा प्रश्न आमच्यासमोर आहेच. पण दुसऱ्या बाजूला ह्याच्यातून तोडगा राष्ट्रपती काढू शकतात, कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय आणि या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला ओव्हररूल करण्यासाठी राष्ट्रपतींनी यामध्ये हस्तक्षेप करावा अशी विनंती आम्ही करतो. मग आज पुढच्या काळामध्ये वंतराच्या प्रोटोकॉलनुसार आम्ही त्याची निगा निश्चितपणे राखणारच आहे. तुम्ही जर आमच्याकडं पुन्हा एकदा माधुरी महादेवी हत्तीला दिलं तर निश्चितपणे आम्ही त्याची निगा राखू, हा विश्वास आम्ही नांदणी मठाच्या माध्यमातून आणि कोल्हापूरकर म्हणून आम्ही देतो.
पेटानं स्ट्रॉंग प्रूफ पण दिलाय. हत्तीणीवर अत्याचार वगैरे होत होते, एकाचा जीव पण गेला त्या हत्तीणीमुळं. राजू शेट्टीने या संदर्भात त्यांना हे निवेदन पण दिलं होतं. त्या संदर्भात काय कसं बघताय तुम्ही?
नाही, माझं म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की आज पेटाच्या माध्यमातून अनेक गोष्टी सांगण्यात आल्या, जे त्यांनी सांगितलं की फ्रॅक्चर आहे किंवा या सगळ्या गोष्टी आहेत. आज 35 वर्ष जैन समाज म्हणून मठाच्या माध्यमातून माधुरीची सेवा करण्याचा प्रयत्न नेहमी केलेला आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी असत्या तर तिथं निश्चितपणे लक्षात आलं असतं. आज मी स्वामीजींशी चर्चा केली, त्यांनी आम्हाला सांगितलं की महादेवी माधुरी हत्तीला आम्ही कर्नाटकातून आणलं त्या काळामध्ये, आणि आज देखील तिथलेच डॉक्टर इथं येऊन त्याची तपास करतात, त्याची काळजी घेतात. म्हणजे जिथून हत्तीला आणलेलं आहे तिथंच त्याच व्यक्तींच्याकडनं आम्ही तपास काळजी घेतोय. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आम्ही वेळोवेळ करत असताना देखील आज वेगळ्या पद्धतीचा आक्षेप लावून आमच्याकडनं कुठंतरी दिशाभूल करायचा प्रयत्न चालू आहे, अशी एक भावना आज मठातील स्वामीजींची आज निश्चितपणे होती. मला एवढंच सांगणं आहे की आज तुमचे जे प्रोटोकॉल असतील, मग पेटाचे असतील किंवा वंतराचे असतील, हे आम्ही निश्चितपणे पुढच्या काळामध्ये सांभाळून आज महादेवी माधुरीची आम्ही काळजी घेऊ. तुम्ही लवकरात लवकर राष्ट्रपतींनी यामध्ये हस्तक्षेप करून आम्हाला पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी द्यावी.
शेवटचा एक प्रश्न, <clears throat> जसं तुम्ही मगाशी म्हटलं की वनताराचे सीईओ जेव्हा आले होते तेव्हा फक्त सत्तेतल्या लोकांना बोलवलं, मग जसं याच्या महादेवीच्या मागून कुठेतरी राजकारण होतं ना असं तुम्हाला दिसतंय?
नाही, मला असं वाटतं की
येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्था जी आहे त्याचा पार्श्वभूमी त्यांना कुठं राजकारण दिसतंय?
नाही, तसं नाही, ह्याला राजकीय वळण कुठेही लावण्याचा प्रयत्न केलेला नाही. आम्ही सर्व पक्ष मोर्चा काढायचा प्रयत्न उद्या करणार आहे. आजच्या पद्धतीनं जर आपण बघितलं तर आम्ही सगळेजण एकच भूमिका मांडतो की याला पक्षीय रंग नको. आज तुम्ही जर सर्व पक्ष म्हणता, सर्व धर्म म्हणता, तर मग सगळ्यांना निमंत्रित देऊन ह्याच्यावर चर्चा केली पाहिजे, मार्ग काढायला बोलवलं पाहिजे. आज दुर्दैवानं आदरणीय बंटीसाहेब गेले अनेक वर्ष सातत्यानं प्रत्येक लढ्याला उभा राहतात. हा लढा आदरणीय साहेबांनी आधीच उभा करायचा प्रयत्न केला, यामध्ये सुरुवातीपासून बंटीसाहेब आहेत, मग त्यांना का बोलवलं नाही? आज विरोधात जे सत्तेवर नसणाऱ्या लोकप्रतिनिधींना का बोलवलं नाही हा प्रश्न आमच्यासमोर आहे ना. आज आम्ही जर लोकांच्या भावना अनेक लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये यशस्वी होत असेल तर आम्हाला देखील बोलवलं पाहिजे होतं. यात राजकारण नाही आहे, त्यांनी देखील राजकारण करू नये अशी विनंती माझी आहे.